कथा ऐकलेल्या, कथा कधीही न ऐकलेल्या, कथा आगळ्या वेगळ्या, कथा गणेशाच्या. सगळ्या विद्या अन कलांचा अधिपती, शिवपार्वतीचा पुत्र अन कार्तिकेयचा भाऊ, विघ्नहर्ता मंगलमूर्ती म्हणजे साऱ्यांचा लाडका गणपती बाप्पा. कोकणात तर गणरायाच्या स्वागताचा भलताच थाट असतो. अनेक रूप, अनेक प्रतीक, अनेक परंपरा, अनेक कथा अशा विविधतेनं रंगलेल्या लोकमानसाला कायम मोहवणाऱ्या बाप्पाच्या या ज्ञात अज्ञात गोष्टी आपण ऐकणार आहोत. काही सर्वस्वी आगळ्या वेगळ्या कधीही न ऐकलेल्या कथा, तसेच आपण नेहमी ऐकलेल्या कथांचं रहस्य हेही जाणून घेणार आहोत कोकणसाद लाईव्हच्या खास कथा गणेशाच्या या भागातून. या निमित्तानं अनंत चतुर्थीपर्यंत आपल्यासोबत असतील संत साहित्याचे गाडे अभ्यासक ॲडव्होकेट देवदत्त परुळेकर सर. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या भागाला हरतालिकेपासून. सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आणि गणेश चतुर्थी आता आलेली आहे, म्हणजे त्याची आदल्या दिवसापासूनच खरं तर सुरुवात होते. म्हणजे महाराष्ट्रात आणि कोकणात घरोघरी हरतालिकेची पूजा केली जाते आणि मालवणी भाषेत या व्रताला हरताळका असं सुद्धा म्हटलं जातं. काय आहे या हरतालिकेच्या व्रताची कथा, काय आहे शिवपार्वतीच्या लग्नाची कथा, हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या या खास भागातून. सर, काय सांगाल?
ही जी कथा आहे हरतालिकेची, आपल्याकडे घरोघरी गणपतीच्या आदल्या दिवशी हरतालिकेच्या म्हणजे दोन आपण बघतो की दोन देवतांच्या मूर्ती म्हणजे स्त्री देवतांच्या दोन मूर्ती एकत्र आणून त्याची पूजा केली जाते आणि ती आदल्या दिवशी गणपती येण्याच्या आदल्या दिवशी केली जाते. तर ही कथा कुठनं आली आणि कशा पद्धतीने ती विकसित झाली ह्याचा जर आपण विचार केला तर हे जे व्रत आहे ते प्रत्यक्षामध्ये ती व्रताची कथा भविष्य पुराणामध्ये स्वतः शिवशंकराने गौरीला सांगितलं असे सांगितलं जातं.
हं, हं,
पण त्याचा संबंध जो आहे तो आधीच्या इतिहासाशी आहे. तर प्रत्यक्षामध्ये काय झालं तर दक्ष प्रजापती जो होता, ज्याला ब्रह्मदेवाने सृष्टी निर्मितीची जबाबदारी दिली असं म्हणतात, तो दक्ष प्रजापती जो आहे त्याची जी कन्या आहे ती म्हणजे सती.
हं,
तर तिच्या गोष्टीपासून ही कथा सुरू होते. ती जी सती आहे ती सती ही शिवाची भक्त होती आणि शिवाबरोबर तिला लग्न करायचं होतं. प्रत्यक्षामध्ये दक्ष प्रजापती हा राजा असताना ती शिवाबरोबर लग्न करते तेवढंच तिला पसंत नव्हतं, तरीही तिने आग्रह धरला. आणखीन सतीचं शिवाबरोबर विवाह झाला.
हं, हं,
विवाह झाल्यानंतर या दक्ष प्रजापतीला थोडासा शिवाबद्दल रागच होता आणि शिव आणखीन ही सती ही हिमालयामध्ये तिथं राहत आहेत. आणि अशा वेळेला एकदा कानावरती त्यांच्या आलं की आपल्या वडिलांच्या घरी एक मोठा यज्ञ होणार आहे असं सतीला कळलेलं होतं. त्याच्या आधी एकदा असं झालेलं होतं की ब्रह्मदेवाच्या एकदा दरबारामध्ये दक्ष प्रजापती गेला असताना तिथं सगळे देव पण उपस्थित होते आणि ज्याला दक्ष प्रजापती आला त्यावेळेला त्यांना वंदन सगळ्या देवांनी उभं राहून वंदन केलं. परंतु शिव आपल्या ध्यानामध्ये होते, शिव तिथं उपस्थित होते पण आपल्या ध्यानात होते, तर शिवाने काही वंदन केलं नाही.
हं.
त्याचा आणखीन त्याला राग आलेला होता की आपला हा जावई असून सुद्धा आपल्याला नमस्कार करत नाही. आणि त्याने एक मोठा यज्ञ आयोजित केला आणि त्या यज्ञाला सगळ्या देवतांना निमंत्रण दिलं. प्रत्यक्षामध्ये त्यांनी शिवाला निमंत्रण दिलं नाही.
हं.
परंतु ती कन्या म्हणाली काहीतरी गडबड दिसते, कळलं नसेल कदाचित किंवा आठवत नसेल, परंतु असं होणार नाही, माझ्या वडिलांच्या घरी एवढा मोठा यज्ञ असताना तुम्हाला निमंत्रण नाही असं होणार नाही. तर शिवाने सांगितलं की तू कशाला जातेस, तिथं जाण्याची आवश्यकता नाही, आपल्याला निमंत्रण नाही आहे आणि निमंत्रण नसताना काय आपण जाऊ नये कुठल्याही समारंभाला. तर ती म्हणाली नाही, हे माझं माहेर आहे, आणखीन मला जाऊन बघायला पाहिजे की काय झालं प्रत्यक्षामध्ये. तरीही शिवाने म्हटलं तू जाऊ नकोस. तरी ती म्हणाली मी माझ्या वडिलांच्या यज्ञाला जाणार. त्याप्रमाणे म्हणाले आता तुझी मर्जी, तुला जायचं असेल तर जा. त्याप्रमाणे सती त्या ठिकाणी गेली आणि त्या ठिकाणी सगळ्या देवता आल्या, त्यांचं पूजन होतं आहे आणि शिवाला मात्र तिथं निमंत्रण नाही. हे जेव्हा तिने बघितलं तेव्हा तिला खूप वाईट वाटलं आणि ती म्हणाली की शिवाना तुम्ही निमंत्रण दिलं नाही, तो एवढा मोठा देव आहे आणि त्याला तुम्ही बोलवलेलं नाही. तर त्या रागाच्या पोटी ती असं म्हणालेली की मला मग जिथं शिवाचा आदर नाही तिथं मला राहायचं नाही आणि ह्या जगामध्ये जर तुम्हीच जर माझा शिवाचा आदर करणार नसाल तर मला ह्या देहाचा मला काही उपयोग आहे असं मला वाटत नाही. आणि त्या यज्ञामध्ये त्या सतीने त्या यज्ञामध्ये स्वतःची आहुती दिली आणि स्वतः भस्म झाली.
हं.
ही जेव्हा शिवाला गोष्ट कळली तेव्हा शिवाला अत्यंत राग आला आणि ते म्हणाले की हे काही बरोबर झालेलं नाही. आणि शिवाने मग आपल्या सगळ्या गणांना तिथं पाठवलं त्या यज्ञामध्ये आणि त्या सगळ्या गणाने ते यज्ञ सगळा उद्ध्वस्त केला. त्यानंतर शिव तिथं आला आणि ते सतीचं जे जळलेलं कलेवर होतं ते घेऊन शिव सगळीकडे फिरला आणि जिथं जिथं त्या कलेवराचे जळलेल्या कलेवराचे तुकडे पडले असं म्हणतात, ती तुकडे पडलेली जागा म्हणजे शक्तिपीठं. भारतामध्ये जी शक्तिपीठं सांगितली जातात ती त्या त्या ठिकाणी पडलेल्या सतीच्या अवयवांची जी जागा आहे ती ती शक्तिपीठं निर्माण झाली.
हं.
आता हे जे मरताना ती असं म्हणाली की सती मला जन्मजन्मी मात्र हाच नवरा मिळू दे, म्हणजे आपण म्हणतो ना जन्म जन्म का साथ है हमारा तुम्हारा, तसं मला हाच पती पाहिजे असं तिने म्हटलेलं होतं.
हं.
आणि त्यामुळे मग पुढच्या जन्मामध्ये ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. हिमालय आणि मैनावती यांची कन्या पार्वती आपण ज्याला म्हणतो, त्या पार्वतीचा जन्म तिने घेतला. आणि पार्वतीचा जन्म घेतला आणि ती वाढत होती. ती अत्यंत रूपसंपन्न अशी ती पार्वती आहे. तर त्यावेळेला ज्यावेळेला ती यौवनामध्ये आली त्यावेळेला आता लग्न करायला पाहिजे तिचं, असं साहजिकच हिमालयाला वाटतं. तर हिमालय हा आपण म्हणतो की सगळ्या पर्वतांचा राजा आहे, तर तो राजाच आहे, आणखीन त्याचीही कन्या आहे, राजकन्या आहे, तर तिचं लग्न करायचं, तर तिला योग्य पती कोण म्हणून तो विचार करत असताना नारद मुनी तिथे येतात. तर नारद मुनी तो म्हणतो की माझी कन्या उपवर झाली तर तिला तुम्हाला कुठला वर योग्य वाटतो? तर नारद मुनी ती सहज म्हणतात की विष्णू मला योग्य वाटतात, कारण विष्णू हा वैभव संपन्न असा आहे आणि अशा प्रकारचा जो देव आहे, अर्थात विष्णूच्याबद्दल त्याचा रूप संपन्नता, वैभव संपन्नता याची सगळीकडे कीर्तीच होती, त्यामुळे हा मला योग्य वाटतो. तो म्हणतात ते चांगलं आहे, तर आपण विष्णूला तिला देऊया. मग ते मान्य असं करतात. आता हे जेव्हा नारद मुनींचा आणि त्यांचा संवाद ज्या वेळेला ती पार्वती ऐकते त्यावेळेला ती एकदम चक्रावते आणि ती म्हणते की माझ्या परवानगीशिवाय ह्यांनी होय कसं सांगितलं त्याला, आणि माझा वर कोणी मी ठरवलेला आहे, माझा वर शिव आहे आणि मी शिवाशिवाय कोणाशी लग्न करणार नाही. आणि म्हणून ती आपल्या मैत्रिणीबद्दल बरोबर हे बोलते की मला शिवाशिवाय दुसऱ्याशी कोणाशी लग्न करायचं नाही, शिवाशी सोडून दुसऱ्याशी लग्न करायचं नाही असं म्हटल्यानंतर ज्यावेळेला हे सुरू होतं त्यावेळेला मग काय करायचं हा ज्याला विचार होतो त्यावेळेला ती ती जी सखी असते तिची मैत्रीण, ती म्हणते की चल मग आपल्याला इथं राहण्यात अर्थ नाही, तुझं लग्न त्याच्यावर करून देतील.
हं.
आणि मग ती मैत्रीण तिला वनामध्ये घेऊन जाते, हरित वनामध्ये ती तिला घेऊन जाते. आणि हरित वनामध्ये तिथं गेल्यानंतर त्या ठिकाणी ती दीर्घकाळ तपश्चर्या करते की शिव आपल्याला पती मिळावा. इथं खूप शोधाशोध करतात आणि ती तिथं जंगलामध्ये शिवाची आराधना करते. आणि शिवाची ती खूप आराधना केल्यानंतर त्या शिवाला कळतं की ही ह्याला घेऊन आलेली आहे. म्हणजे हरितालिका हा जो शब्द येतो ना तो, तर त्याच्यामध्ये हरिता म्हणजे जिला नेलं ती आणि लिका म्हणजे सखी.
हं.
तर पार्वतीला शिवप्राप्तीसाठी सखी तपश्चर्याला घेऊन गेली म्हणून तो हरितालिका हा शब्द आलेला आहे.
हं.
आणि त्या ठिकाणी मग तिने शिवाची खूप वर्ष आराधना केल्यानंतर शिवाला लक्षात येतं की हिच्याबरोबरच ती आपल्या लग्नासाठी अडून बसलेली आहे. पण तरीही शिव असं म्हणतात की तिच्या मनामध्ये प्रत्यक्ष काय आहे याचा आपण तपास घ्यायला पाहिजे, म्हणून ते सप्तर्षींना बोलवतात.
बरोबर.
आणि सप्तर्षींना ते म्हणतात की तुम्ही जा, आणखीन ती जे तप करते तिथं जाऊन तुम्ही तिची एक परीक्षा घ्या की ही खरोखरच तिला माझ्याशी लग्न करायचं आहे का.
हो.
आणि ते त्या ठिकाणी जातात सप्तर्षी. आता सप्तर्षी तिथे गेल्यानंतर ती पार्वती, तू कशासाठी तप करतेस? तर मी शिवाला मला पती म्हणून पाहिजे म्हणून तप करते. आता इथं जो प्रसंग आहे त्यावेळेला म्हणजे ते खूप निंदा करतात शिवाची तिच्यासमोर. आता हा प्रसंग बघितल्यानंतर शोले चित्रपट जर तो बघितला असेल तर शोले चित्रपटामध्ये असा एक गमतीदार प्रसंग आहे की तो जय जो असतो तो वीरू त्यावरती टाकीवरती बसलेला आहे, आणखीन तो जय त्या बसंतीला हा कसा योग्य नवरा आहे आपला मित्र हे सांगतो.
हो.
आणि ते वर्णन जे आहे सगळं की त्या खरं म्हणजे त्याचं ते खरंच वर्णन असतं, पण त्याच्यामध्ये त्या मित्राच्या एका पद्धतीने नालस्ते निंदा केलेली आहे.
हो.
आणि ती मग असं आहे का, असं आहे का, असं जे म्हणजे तो म्हणजे जुगारी आहे आणि मग तो चोरी करणार आहे, हे सगळं त्याच्यामध्ये आलेलं आहे. तुला ते तो गमतीदार प्रसंग आठवतो. तसाच हा थोडाफार प्रसंग आहे की ते सप्तर्षी जाऊन तिला म्हणतात की अगं जर लग्न जर करायचं असेल तर वराला घराणं लागतं, वराचं घराणं कुठलं तरी पाहिजे ना, कुठल्या तरी घराण्यातलं तो पाहिजे.
हं.
लोक साहजिकच वर कन्येसाठी वर बघणार तर तिचा घराणं कुठलं हे शोधतात. तर म्हणाले ज्याला कुठलं घराणंच आहे हे माहीत नाही, शिवाचं घराणं कुठलं? तर शिव हा आदिदेव असल्यामुळे, स्वयंभू असल्यामुळे त्याचं घराणं नाही, तर कुठलं घराणं ते माहीत नाही. त्याचे आई वडील कोण आहे त्याची चौकशी केली जाते. तर म्हणाले तू असा कसला नवरा शोधतेस म्हणतेस आपला की त्याचे आई वडीलसुद्धा माहीत नाहीत, आई वडीलच नाहीत शिवाला, त्यामुळे ते आई वडील कोण आहेत हे माहीत नाहीत, असा तू हे करतेस म्हणायला लागले. त्याच्यानंतर ते म्हणतात की त्याचे बहीण भाऊ कोण आहेत ते माहीत आहेत का? तर ह्याला बहीण भाऊसुद्धा नाहीत, म्हणजे नातेवाईक नाहीत, बहीण भाऊ नाहीत.
हं. बरोबर.
आणि त्याच्या पलीकडे जाऊन म्हणायला लागले की तो राहतो कुठे, त्याला घरदार नाही. म्हणजे तू राजकन्या आहेस आणि निदान कुठेतरी घरामध्ये त्याला आसरा पाहिजे, राहायला पाहिजे. तर शिव राहतो कुठे? तर स्मशानात राहतो. त्याची ख्याती काय आहे? तर तो स्मशानात राहणारा देव आहे. तर स्मशानात राहतो तो माणूस, तो तुला वर म्हणून तू कसा म्हणतेस? आणि एवढं नाही तर निदान त्याची संगत कोणाबरोबर आहे? आपण म्हणतो ना संगतीने माणूस घडतो, किंवा ते वराच्या संगती मित्रमंडळी तरी कोण आहेत? तर म्हणाले ह्याची मित्रमंडळी कोण आहे? तर भूतपिशाचीही त्याची मित्रमंडळी आहे. <laughs> तर अशाशी तू म्हणायला लागली हे करतेस.
बरोबर.
तर हे जसं वर्णन ते करायला लागतात तसं प्रत्येक वेळेला ती चिडत जाते. पार्वती म्हणते की हे तुम्ही कोणाच्याबद्दल बोलताय, कोणाचा हा अपमान करताय, तुम्हाला कळतं की नाही तुम्ही शिवाचा अपमान करताय. हे त्याची तपश्चर्या करण्याची राहण्याची जी पद्धत आहे ती मला मान्य आहे, आणि ते तो जरी बैरागी असेल तर त्याचं जीवन जे आहे त्या पद्धतीने मला माझी राहण्याची तयारी आहे.
त्याला ह्या गोष्टीची आवश्यकता नाही म्हणून त्याने हे सगळं सोडलेलं आहे. त्याचा अर्थ असा नाही की ह्या सगळ्यावरती त्याची सत्ता नाही, ह्या सगळ्यावरती सत्ता असून सुद्धा त्याने केलेलं आहे. म्हणजे भिकारीपण जे आहे ते त्याला आलेलं नाही, तर त्यांनी स्वतः स्वीकारलेलं आहे आणि त्याचं जे भिकारीपण आहे ते मला मान्य आहे आणि मला काही नाही, मला तोच पाहिजे, मला मी दुसऱ्याबरोबर विवाह करणार नाही.
हं.
मग त्यांची खात्री पटते की हे दुसऱ्याबरोबर विवाह करणार नाहीत. आणि मग ते दक्ष प्रजापतीकडे येतात आणि दक्ष प्रजापतीला सांगतात की तुझी कन्या असं असा शिव आपल्याला पती मिळावा म्हणून हे करतायत. आणि मग ते शिवाचं वर्णन त्याला करून सांगतात की हा देवांचा देव आहे, महादेव आहे, श्रेष्ठ आहे आणि एवढ्या मोठ्या देवाची जर तो ती लग्न करायला करत असेल तर निश्चितच ती खूप चांगली गोष्ट आहे.
हं.
हे सगळे तिला समजावून सांगतात. मग हिमालय आणि मैनावती तिला बोलून घेतात आणि बोलून घेतल्यानंतर तिचा आग्रह बघून आता तू ठरवलेलंच आहेस तर आमची संमती आहे, आणि मग तू त्याप्रमाणे शिवाला ते सगळं मान्य करतात आणि मग लग्न करायचं ठरतं. आणि लग्न करायचं ठरल्यानंतर मग लग्नासाठी सगळ्यांना बोलवायला पाहिजे म्हटल्यानंतर सगळ्या देवदेवतांना बोलवण्यात येतं आणि सगळ्या देवदेवता यायला लागतात. मग विष्णू गरुडावरनं बसून येतो, ब्रह्मदेव हंसावरनं बसून येतो, असे आपापल्या वाहनावरती बसून सगळे देवदेवता तिथे येत आहेत. आणि लग्नाला जातं म्हटल्यानंतर आपण बघतो ना की लोकं कशी स्वतःचे वेश कसे करतात, सगळ्या ज्या स्त्रिया असतील त्या दागिने घालून येतात, सगळ्या देवदेवता दागिने घालून येतात. असं सगळं येत असताना ज्या वेळेला प्रत्यक्षामध्ये शिवाची वरात यायला लागते, त्या वरातीमध्ये कशी लोक आहेत तर ती सगळी भूतपिशाच्यासारखी लोक आहेत. त्याचे जे शिवगण आहेत ते कोणाचा डोळाच नाही, कोणाला 3-3 डोळे आहेत, कोणाला 4 मुंडकी आहेत आणि जी खूप ओरडत आहे, शिंग वगैरे वाजवत आहेत. नंतर ती वाद्यसुद्धा ते रणवाद्यासारखी भयंकर वाद्य वाजवत आहेत. अशा पद्धतीने ती सगळी वरात ती बघते. तर ती म्हणतात हे काय चाललं आहे, कुठला ही वरात कसली आहे. आणि त्याच्यामध्ये तर ज्याला शिव येतो तर शिवाची तर परिस्थिती अशी असते की अंगभर त्यांनी भस्म लेपन केलेलं आहे. नंतर ध्यानाच्या कायम तो ध्यानाच्या तंद्रीत असल्यामुळे त्याचे डोळे तारवटल्यासारखे दिसत आहेत. त्याच्या अंगावरती गजचर्म आहे, व्याघ्रांबरगन, व्याघाचं म्हणजे वाघाचं कातडं आणि गजाचं कातडं अंगावरती आहे, गळ्यामध्ये साप आहेत.
हं.
अशा प्रकारचं ते भयंकर रूप ज्यावेळेला तिची आई बघते त्यावेळेला तर ती बेशुद्धच होऊन पडते. मैनावती ही तिची आई आहे, ती बेशुद्धच होऊन पडते की अरे हा वर, याच्याबरोबर माझ्या एवढ्या सुंदर कन्येचं लग्न होणार.
बरोबर.
ते बघितल्यानंतर मग ती निरोप पाठवते आपल्या सखीमार्फत शिवाला की तुम्ही इथं वर म्हणून आलेला आहात आणि निदान माझी आईची अशी अवस्था झाली, तर तिला निदान तुम्ही तुमच्या मूळ स्वरूपाचं वैभव जे आहे ते दाखवा, कारण नाहीतर तिला ती शुद्धीमध्ये येण्यासाठी किंवा लोकांचा असा गैरसमज होऊ नये. मग शिव आपला वेश किंवा हे बदलतात आणि मग ते संपूर्ण वैभवाने सगळं वैभव संपन्न अलंकार वगैरे धारण करून आणि मग ते अत्यंत तेजस्वी आहेत. गौरवर्ण म्हणजे कर्पूर गौरव असं त्याचं वर्णन आहे.
हं. हो.
असं तो गौरवर्ण असलेला हा शिव मग त्या पद्धतीने आलेला हा महादेव, देवांचा देव महादेव असं ते सगळेजण म्हणतायत. सगळेजण स्वागत करतात, मग तिचं स्वागत करतात आणि मग ते लग्न व्हायला हे होतं. ते लग्नाची जी सुरुवात आहे ते लग्न सुरुवात करताना गणेश पूजनानं त्याची लग्नाची सुरुवात होते.
बरोबर. हं.
शिवाच्या आणि पार्वतीच्या लग्नाची सुरुवात गणेश पूजनाने होते.
पण सर, शिव आणि पार्वतीचा मुलगा गणेश, बरोबर? मग या दोघांच्या लग्नात गणेशाचं पूजन कसं काय?
हा, ही खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये गणेश देवता कुठे आली ह्याचा एक आपल्याला इंडिकेशन मिळतं की गणेश देवताचं पूजन कसं सुरू झालं.
हं.
तर त्यामध्ये जी गणेश देवतेचे पूजन आहे, म्हणजे आपल्याकडे अशी पद्धत आहे की गणेशाची पूजनाशिवाय कुठल्याही मंगल कार्याची सुरुवात करायची नाही.
हो.
कुठल्याही कार्याची सुरुवात करायची असेल, ते यशस्वी व्हायचं असेल तर ते गणेशाचं पूजन केलं पाहिजे. मग हा गणेश कुठला आहे?
हं.
तर हा गणेश जो आहे तो ज्याच्यातून सगळी सृष्टी निर्माण झाली किंवा जे मूळ स्वरूप देवतांचं आहे, जिथनंच हे सगळं सुरू झालं, तो जो ओंकार स्वरूप जो गणपती आहे त्याला आपण म्हणतो ओंकार, की जिथनं विश्वाची निर्मिती झाली.
हं.
भारतीय शास्त्र सांगतात ती ओंकारातून झाली. म्हणून गणेशाची निर्मिती जी आहे ते जे मूळ दैवत आहे तो जो आहे तो गणेश हा इथं आहे.
हं.
म्हणजे आता आपण समजा बघा गणपती किंवा गणेश हे नाव दिलं तर ते सुद्धा आधी कुठेतरी असणार ना, ते कुठनं तरी आलंय. तर ते जे आहे गणेश, म्हणजे आपण अगदी सुरुवात विद्यारंभाला सुद्धा श्री गणेशाय नमः असं करतो.
हो, हो.
तर हे जे आहे ते जे रूप आहे गणेशाचं ते इथं अभिप्रेत आहे. म्हणून वेरूळच्या लेण्यामध्ये सुद्धा, कैलास लेण्यामध्ये सुद्धा शिवपार्वतीचं जे लग्नाचं लेणं आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोघांच्या मध्ये वरती गणपती दाखवलेला आहे. म्हणजे आपल्याला म्हणतं हे कुठनं आलं, तर ते गणपतीची आराधना पूजा केली आणि नंतर मग विवाह यशस्वी होण्यासाठी आधी गणपतीची आपण पूजा करतो, अशी त्याप्रमाणे ती गणपतीची पूजा केली, गणेशाची पूजा केली.
हं.
आणि हा प्रसंग अगदी विस्तृतपणे तुलसी रामायणामध्ये शिवपार्वतीच्या विवाहाची कथा तुलसीदासांनी सांगितली आणि तिथं हा त्यांनी प्रश्न उपस्थित केला, आणखीन त्याचं उत्तर त्यांनी देऊन ठेवलंय. तर ते म्हणतात की मुनी अनुशासन गणपती ही पूजहू शंभू भवानी. शंभू आणि भवानीने गणपतीची पूजा केली, शंभू आणि भवानीने, शिवपार्वतीने गणपतीची पूजा केली. कोऊ सुनी संशय करिजनी सुर अनादी जिय जानी. तर तुलसीदास असं म्हणतात की शिव आणि भवानीने गणेशाचं पूजन केलं.
बरोबर.
लोकांना असा संशय येईल की हा कुठला गणपती आहे, तर तो आधी जो आहे, अनादी आधी जो मूळपासून आहे, तो अनादी असलेला गणपती जो आहे त्याचं पूजन हे आहे.
हो.
आणि इथून मग प्रत्यक्षामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की गणेश हे दैवत केवळ शिवपार्वतीचा पुत्र म्हणून नव्हे, तर आधीपासून ते आहे असं तिथं हे म्हटलेलं आहे.
बरोबर.
अशी परिस्थिती आहे.
महत्त्वाची तुम्ही माहिती दिली या निमित्ताने, म्हणजे गणेश ही देवता नेमकी कुठून आली याची माहिती या निमित्ताने मिळाली. आणि याबरोबरच आपण आणखीन सुद्धा कथा ऐकणार आहोत, मात्र या भागामध्ये इथेच थांबतोय. उद्या म्हणजे 7 सप्टेंबरला गणेश चतुर्थीला ऐकणार आहोत गणेश जन्माची कहाणी. त्यामुळे तुम्ही उद्याचा भागसुद्धा ऐकायला अजिबात विसरू नका. सर धन्यवाद. खूप सुंदर, नेहमीप्रमाणे अगदी थोडक्या शब्दात पण महत्त्वपूर्ण अशी माहिती दिला, त्याबद्दल आपले देखील आभार. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल kokansad live.
धन्यवाद.
धन्यवाद.